कॉलेज का?
आम्ही नक्कीच प्रयत्न करतो. वैशाली मॅडम.
अहिल्यानगरच्या सर्व वासियांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र ही भूमी आहे संतांची, लोककलेची, तसेच ही भूमी आहे शिवतेजाची, अहिल्याबाईंची आणि शौर्याची. ज्यावेळेस रेडिओ सिटीनं आत्मसन्मान, सेल्फ इस्टीम ही थीम दिली, त्यावेळेस आम्हाला वाटलं की होमिओपॅथी हे प्रोफेशन हाच आमचा आत्मसन्मान आहे आणि हा आत्मसन्मान जर तुमच्या सर्वांसमोर सादर करायचा असेल तर पोवाड्यासारखं दुसरं माध्यम नाही. म्हणून आम्ही सर्वजण इथे होमिओपॅथीचा प्रसार करण्यासाठी आणि होमिओपॅथीची महती सांगण्यासाठी विद्यार्थी घेऊन येत आहेत होमिओपॅथीवर रचित केलेला पोवाडा.
शुभेच्छा. आज आम्ही अहमदनगर होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी सादर करीत आहोत डॉक्टर वैशाली काकडे लिखित पोवाडा. हा पोवाडा आहे होमिओपॅथीच्या आत्मसन्मानाचा, होमिओपॅथीची महती सांगणारा. जसे की आपणा सर्वांना माहिती आहे, एक वेळेस बँक बॅलन्स नसला तरी चालेल, पण आरोग्याचा बँक बॅलन्स चांगला असला तरच आयुष्याला अर्थ प्राप्त आहे. हाच आरोग्याच्या बँक बॅलन्स करिता होमिओपॅथी औषध उपचार हाच एक प्रभावी व किफायतशीर मार्ग आहे. ते कसे ते ऐकूया पोवाड्यातर्फे.
ऐका रेडिओ सिटीची हाक हो, हे ऐका रेडिओ सिटीची हाक, स्वाभिमानाची ही साध, मिळो अहिल्या नगरीची दाद, विनंती द्यावे हो अवधान, कराया रसपान, गाऊ होमिओपॅथीचे
आरोग्याचे गुणगान जी जी, गाऊ होमिओपॅथीचे गुणगान जी जी, गाऊ होमिओपॅथीचे गुणगान जी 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 जी.
ऐकलात का मंडळी? 18व्या शतकात वैद्यकीय औषधोपचार अतिशय अमानवी आणि क्रूर होती. त्यांनी लोकांचे खूप हाल होत असत. यावरच पर्याय म्हणून डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी होमिओपॅथी औषधोपचार पद्धत सुरू केली. बरं का मंडळी, जे रोग अन्य औषधोपचारांना दाद देत नाही ते रोग बरे करण्याची क्षमता होमिओपॅथीमध्ये आहे.
18व्या शतकाचे ते साल हो, हे 18व्या शतकाचे ते साल, औषध क्षेत्रात होती खळबळ, दुष्परिणामांनी लोकांचे हाल, उगवला तारा तो क्षितिजावर, जयाचे नाव सॅम्युएल हॅनिमन, दिले होमिओपॅथीचे वरदान जी जी.
दिले वरदान जी, दिले होमिओपॅथीचे वरदान जी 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 जी.
जर्मनीत उगम पावलेली होमिओपॅथी आपल्या गुण वैशिष्ट्यांमुळे सर्व जगात आणि भारतात सुप्रसिद्ध झाली. आता सर्वच आजारांसाठी होमिओपॅथीचीच औषधे का घ्यावी ते ऐका शाहिरांकडून.
होमिओपॅथी तळपती तलवार, होमिओपॅथी तळपती तलवार हो, हे
बर, महिलांचा सन्मान. घरघर लंगरचे हरजीत सिंग बधवा सर, त्यांचे प्रतिनिधी, त्यांनी पटकन वरती यायचंय. पापडेजा सर या, पापडेजा सर, कुणी प्रतिनिधी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.